अ, दुपारी बारा वाजता आली. मी इथं जेवण करीत होतो, कोण नव्हता. आणि आली ती एकदम कसं ते वा वाजत आली, तर मी एकदम दरवाजा लावला आणि बाहेर पळाली.
रायगडच्या mahad तालुक्यातील खैरे या गावातील शशिकला सावंत या घरकाम करत होत्या. दरड कोसळल्याच्या मोठ्या आवाजाने त्या सावध झाल्या आणि घरातून बाहेर पळाल्या. त्या तिथून बाहेर पडल्या नसत्या तर अनर्थ झाला असता. खैरे हे गाव अनेक वर्षांपासून दरडप्रवण क्षेत्रात येते. या परिसरात कोणत्याही कंपनीला खोदकाम करू देऊ नये अशी मागणी येथील ग्रामस्थ प्रशासनाकडे करतायत. या परिसरात केलेल्या खोदकामामुळेच दरड कोसळल्याच्या घटना घडत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे.
सहा महिने झाले. शासनाकडे अशी मागणी आहे की या दरड कोसळल्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकारात झालं. रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता प आठ दहा दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प प्रकार घडला आहे. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही हे कराय, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक?
एम I D सीने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी की आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस, आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता, त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती, शशिकला सावंत, ही जेवण करत असताना जर काही अनर्थ घडला असता तर तिला पाहण्यासाठी तिथं कोणीही जागेवरती नव्हतं.
एम I D C प्रशासनाने दरडप्रवण क्षेत्रात खोदकाम करण्यासाठी कंपनीला परवानगी दिलीच कशी, याची चौकशी करण्याची मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत.
हला तुम्ही, हला तुम्ही, पला तुम्ही, काय काय पला, कुठे पला,
जागा दिली त्यांनी, घरा दिलेत.
पला कुठे? आम्ही सगळं पोरा पोरा टाकून पला, कंपनी आली पला. तुम्ही एवढी तरी चौकशी करायला पाहिजे होती ना. जी जागा घेते एम I D C कडून ती कुठल्या क्षेत्रामध्ये आहे हे तरी चौकशी केली का त्यांनी? कंपनीवाल्यांनी जागा घेतली ती. हा मेन गुन्हा आहे, हा गुन्हा मेन आहे. हे आजच नाही दरडदस्ती गाव, हे सात वर्ष झाले या गावाला आणि जागा ह्यांनी आता घेतली. मग हा गुन्हा दाखल करा त्यांच्यावर पहिला. तुम्ही चौकशी करून जागा कुठली पण आपण घेतली तरी जागा चौकशी करतो.
नागरिकांच्या या गंभीर आरोपानंतर आम्ही महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता अशा कंपनीला परवानगी दिल्याच्या ग्रामस्थांच्या म्हणण्यास त्यांनी दुजोरा दिला. काय म्हणणे आहे त्यांचे, जाणून घेऊया. खैरे गावालगत एम I D सीने दोन कंपनींना जागा दिली आहे. त्यांचे प्लांट उभारणीचे काम सुरू आहे. याला ग्रामस्थांचा विरोध आहे. ग्रामस्थ आणि व्यवस्थापक यांच्यात बैठक घेऊन तोडगा काढण्याचे काम सुरू आहे. दक्षता म्हणून ग्रामस्थांना समाज मंदिरे, शाळा अशा सुरक्षित ठिकाणी हलवले जात आहे. दरड प्रवण क्षेत्रात खोदकाम करू नये अशी मागणी येथील ग्रामस्थ वारंवार करतात, पण प्रशासनाकडून त्यांना प्रतिसाद दिला जात नाहीये. पावसाच्या सुरुवातीला ही स्थिती असेल तर पुढे काय होणार ही चिंता नागरिकांना आता सतावते. याबाबत योग्य ती खबरदारी घेण्याची गरज आहे. Bureau report Dhammasheel Sawant, Max Maharashtra, Raigad.